आज काय विशेष या बातमीपत्राच्या सुरुवातीला पाहूया आज लक्ष वेधून घेणाऱ्या तीन महत्त्वाच्या बातम्या. आणि यामध्ये पहिली लक्ष वेधून घेणारी महत्त्वाची बातमी ती म्हणजे जरांगेंच्या आंदोलनाची. मनोज जरांगेंच्या आझाद मैदानातल्या आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे. सरकारनं काल एक दिवसाची आणखी मुदतवाढ दिली आणि दरम्यान सरकारचं शिष्टमंडळ आज चर्चेसाठी येण्याची शक्यता आहे. मुंबईतल्या जरांगेच्या जरांगे यांच्या आंदोलनाचा आढावा आपण या बातमीपत्रामध्ये घेणार आहोत. तर दुसरी लक्ष वेधून घेणारी महत्त्वाची बातमी ती म्हणजे ओबीसी नेत्यांच्या आंदोलनासंदर्भातली. आरक्षण वाचवण्यासाठी आता ओबीसी नेते मैदानात उतरलेत आणि नागपूरमध्ये आजपासून ओबीसी महासंघानं साखळी उपोषण सुरू केलंय. ओबीसी आरक्षणाला धक्का लागू देणार नाही अशी भूमिका बबनराव तायवाडेंनी घेतली आहे आणि या आंदोलनाचा आढावा सुद्धा आपण या बातमीपत्रामध्ये घेणार आहोत. आणि त्याचप्रमाणे तिसरी महत्त्वाची लक्ष वेधून घेणारी बातमी ती म्हणजे Raj Thackeray यांच्या ठाणे दौऱ्यासंदर्भातली. मनसे अध्यक्ष Raj Thackeray आज ठाणे दौऱ्यावर जाणार आहेत. ठाण्यामध्ये आज मनसे पदाधिकाऱ्यांचा मेळावा असेल आणि या मेळाव्यामध्ये आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पदाधिकाऱ्यांशी ते चर्चा करणार आहेत. त्यांच्या या दौऱ्याचा आढावा आपण या बातमीपत्रामध्ये घेणार आहोत.